नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महापालिका, सिडको, एमआयडीसी, पोलीस, वनविभाग इत्यादी शासकीय खात्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मंत्री श्री गणेश नाईक यांनी घेतला जनता दरबार. या जनता दरबाराचे आयोजन वाशी येथील भावे नाट्यगृह येथे करण्यात आले. जनता दरबाराचे आयोजन प्रामुख्याने नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवल्या जाव्यात या हेतूने केले जाते. लोकांचे प्रलंबित प्रश्न असतील, वैयक्तिक समस्या असतील, शासकीय कामाची पूर्तता असेल, अशा एक ना एक अनेक समस्या ही लोक जनता दरबारात मांडतात. याच पार्श्वभूमीवर मंत्री श्री गणेश नाईक यांनी जनता दरबाराचे आयोजन करून नागरिकांना दिलासा देण्याच्या दृष्टीने पाऊल उचललेले आहे. यासाठी त्यांनी संबंधित विविध विभागातील अधिकाऱ्यांना सोबत घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला. अधिक माहितीनुसार 400हून अधिक नागरिकांनी आपल्या समस्या आणि निवेदन मांडली. त्यापैकी अनेक समस्यांचे तात्काळ निराकरण करण्यात आले, तर उर्वरित समस्या कालबद्धरित्या सोडवण्यात येणार आहेत. काही समस्या शासकीय आणि जिल्हा स्तरावर बैठका घेऊन मार्गी लावण्यात येणार आहेत. या जनता दरबारात शासकीय यंत्रणाशी संबंधित प्रश्न, महापालिका, पोलीस आणि कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न, प्रकल्पग्रस्ताचे मुद्दे, वनसंपत्ती व पर्यावरण विषयी तक्रारी आदी विषयावर नागरिकांनी निवेदन सादर केले. या जनता दरबार नंतर मंत्री गणेश नाईक यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यावेळी ते म्हणाले, 11:15 वाजता आलो होतो, आता 7:30 वाजले. माझ्या अंदाजे हॉल तर पूर्णपणे भरला होता, बसायला जागा नव्हती. लोकांच्या खूप समस्या आहेत. सिडकोच्या बाबतीत, महापालिका संदर्भात आहेत, शिक्षण, पाणी पुरवठा, हॉस्पिटल इत्यादी बाबतीत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्याचे काम हे केले जाईल. यावेळी त्या संदर्भात तातडीने उपाययोजना व अंमलबजावणी करण्याचे देखील गणेश नाईक यांनी स्पष्ट केले.
11:15 बजे आया तो अभी 7:15 या 7:30 बज गए. मेरे अंदाज से हॉल तो खचाखच भरा हुआ था और बैठने को भी जगह नहीं थी. बहुत लोगों की समस्या है, सिडको के बारे में है, महापालिका के बारे में, महापालिका के खुद कर्मचारी जो ट्रांसपोर्ट में है, एजुकेशन में, हॉस्पिटल में, पानी पुरवठा में, स्वच्छता इलाके में, ऐसे लोगों के दुख बहुत बड़े पैमाने पे दिख रहे हैं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.